भारतीय संस्कृती ही विविध प्रकारच्या सण, उत्सव आणि परंपरांनी ओतप्रोत भरलेली आहे. खरं तर विविधतेतून एकता जपणाऱ्या या देशामध्ये आपण बारकाईनं जर अभ्यास केला तर जाती धर्म कोणतेही असोत, मात्र सर्व जाती धर्मातले जे सण उत्सव आहेत किंवा परंपरा आहेत त्यांच्या मागे काही ना काही शास्त्रीय कारण आहे. आपण जरी वरवर आपल्याला इतर कारणं वाटत असली तरी मूळ आपण त्याच्या सखोलतेनं खाली अभ्यास केला तर मानवी कल्याण या हेतूनच सर्व सण उत्सव आणि परंपरा आमच्या पूर्वजांनी सुरू केल्या होत्या. मात्र बऱ्याच वेळा हा वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा इतर बाबी शोधण्यामध्ये आम्हाला रस नसतो किंवा आपण त्या शोधत नाहीत आणि म्हणून अनेक गोष्टीपर्यंत आपण पोहोचू शकत नाहीत. आज रक्षाबंधन याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij live. Rakshabandhan खरं तर मी आपल्याला म्हटलं की अनेक सण उत्सव भारत देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यात आपण साजरे करतो. मात्र प्रत्येक सण उत्सव साजरा करताना त्यांच्या मागं असलेल्या अनेक काही ज्या काही उद्दिष्ट आहेत, जी पूर्वजांनी खरं तर मूळ मानवी कल्याणासाठी किंवा भविष्यासाठी घालून दिलेले आहेत, त्यांच्याकडे आपलं बरंचसं दुर्लक्ष असतं. आपल्याला माहिती आहे, भारतीय जी समाज व्यवस्था आहे ही पुरुष प्रधान मानली जाते, ज्यामध्ये महिलांना थोडंसं कमी दर्जा दिला गेला होता किंवा त्यांच्याबद्दलचं जे अधिकार वगैरे हे आहेत हे कमी होते. त्यामुळं महिलांना संरक्षण मिळावं या हेतूनं पूर्वजांनी खरं तर खूप मोठी व्यवस्था सण उत्सवाच्या माध्यमातून करून दिली होती. कारण पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये महिलावर अन्याय होतील हे लक्षात घेऊन आणि कदाचित महिलांना स्वातंत्र्य मिळणार नाही या सगळ्या लक्ष गोष्टी लक्षात घेऊन अगदी वर्षाच्या सुरुवातीला सुरू होणारा जानेवारीमधला मकर संक्रांतीचा सण घेतला तर या दिवशी महिला खरं तर वाण देण्याच्या उद्देशानं एक दुसऱ्याकडे जातात, भेटी घेतात, आपले विचार व्यक्त करतात आणि मन मोकळे करतात. ज्यांना घरात बसून, कारण आता जरी आपण किती स्वातंत्र्य उपभोगत असलो, आजची महिला जरी बऱ्यापैकी स्वातंत्र्य उपभोगत असली तरी एक काळ होता ज्यावेळी महिलांना स्वातंत्र्य नव्हतं, ती एका घरात थांबायची. अशावेळी त्यांना एक दुसऱ्याला बोलता यावं, आपलं दुःख हलकं करता यावं, मनावरचा ताण कमी व्हावा या उद्देशानं आमच्या पूर्वजांनी संक्रांतीसारखे सण ज्या ठिकाणी कोणीही एकमेकांना रोखू शकत नव्हतं, कोणीही पुरुष आपल्या महिलांना रोखू शकत नाही, असे काही सण उत्सव सुरू करून दिले ते. अगदी पंचम असेल किंवा पुढचा लक्ष्मी महालक्ष्मीचा उत्सव असेल, या सगळ्या उत्सवामध्ये महिला आपल्या घराबाहेर पडतात आणि एक भे एकमेकीची भेट घेऊन आपले विचार व्यक्त करतात, बोलतात. खरं तर हा उद्देश होता त्यामागं.
रक्षाबंधनामागे असाच एक उदात्त हेतू आहे. पहिला हेतू आहे की पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांचं रक्षण व्हावं म्हणून ती जेव्हा एक प्राथमिक अवस्थेत किंवा त्यानंतरही कदाचित तिला आपल्या भावापासून संरक्षण मिळावं या हेतूनं बहीण भावाचं नातं अतूट ठेवण्याच्या उद्देशानं हे नातं राखी बंधनाच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. खरं तर रक्षाबंधन हे केवळ एखाद्या महिलेला विवाहापूर्वीच नाही तर विवाहाच्या नंतरसुद्धा तिला भावाचा आधार असावा, भावाकडं तिला कधी काही समस्येसाठी किंवा अनेक तिच्यावर येणाऱ्या संकटासाठी जाता यावं यासाठी बहीण भावाच्या उद्देशानं हे राखी किंवा रक्षाबंधनाच्या रूपानं हे नातं जपलं जातं. खरं तर हे झालं एक आपलं मूळ कारण जे की पूर्वजांनी महिलांच्या रक्षणासाठी काही उदात्त हेतूनं हे सुरू केलेलं होतं. परंतु राखीबद्दल किंवा राखी बांधण्याबद्दल जी काही ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भ दिले जातात त्याच्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रमुख दोन गोष्टी सांगितल्या जातात. दोन कथा, ज्यामध्ये एक ही आध्यात्मिक क्षेत्राशी जोडलेली आहे तर दुसरी ही ऐतिहासिक किंवा इतिहासाशी जोडलेली आहे. पहिली जी आहे आध्यात्मिक कथा, यामध्ये असं सांगितलं जातं की कृष्ण, आपल्याला माहिती कृष्णाकडं सुदर्शन चक्र होतं आणि हे सुदर्शन चक्र म्हणे एकदाच कृष्णानं हाताळताना त्याच्या बोटाला, करंगळीला ते थोडंसं घासून गेलं, त्यामुळे त्या ठिकाणी रक्त निघालं आणि पांडवांची पत्नी द्रौपदी हिनं लगेच त्याच्यावर एक आपलं स्वतःचं वस्त्र फाडून, अंगावरची साडी फाडून एक भाऊ म्हणून श्रीकृष्णाची ती करंगळी बांधली होती, म्हणजे रक्त जात असलेलं ते थांबवलं होतं. खरं तर कृष्णालाही म्हणे याचं खूप एक वेगळं हे वाटलं, तो भावनिक होऊन कृष्णानं सांगितलं की यापुढं मीही तुझं असंच रक्षण करेल. आणि तेव्हापासून कृष्ण द्रौपदीचं रक्षण करण्यासाठी वचन दिलेलं होतं. आणि जेव्हा दुर्योधनानं एका सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण केलं तेव्हा द्रौपदीलासुद्धा कृष्णाचा धावा केला आणि कृष्णानं ते वस्त्र पुरवून तिला म्हणजे लज्जापासून वाचवलं किंवा तिचा सन्मान राखला, अब्रू राखली. हा एक संदर्भ दिला जातो, हा आध्यात्मिक आहे. ठीक आहे, या गोष्टी खूप कालबाह्य आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवायचा न ठेवायचा हा आपापला हा भाव आहे, परंतु यामागची फक्त विचार आणि भूमिका मात्र स्वीकारायला हरकत नाही, ती म्हणजे बहीण भावाचं नातं. आणि म्हणून तो एक संदर्भ आपल्याकडं नेहमीच रक्षाबंधनाचं उत्सव जेव्हा आपण साजरा करतो त्या संदर्भात दिला जातो. तर दुसरा ऐतिहासिक संदर्भ असाही दिला जातो की राजस्थानमधील मेवाड इथलं जे एक राज्य होतं त्या राज्याचा राजा त्यावेळचा राणा सांगा या राजाना राजाची राणी जी होती ती कर्णावती ही होती आणि त्याचं एक राज्य होतं राणा सांगाचं. मात्र असं सांगितलं जातं त्यांना दोन मुलं होती, विक्रमादित्य आणि उदयसिंह. विक्रमादित्य हा मोठा होता. मात्र राणा सांगाचं अतिशय कमी वयामध्ये निधन झालं आणि त्यानंतर राज्य अर्थातच कर्णावतीनं चालवण्यासाठी हाती घेतलं. तिनं आपल्या मुलाला म्हणजे विक्रमादित्य याला गादीवरही बसवलं. परंतु एक महिला, लहान मुलं होती त्यावेळेस आणि त्यामुळं ती थोडीशी मनात तिच्या भीती होती. आणि तेव्हाच असं म्हटलं जातं की गुजरातचा तर त्या काळचा एक राजा किंवा बादशहा जो की बहादूर शाह होता, यानं या मेवाडच्या राज्यावर त्याची नजर होती आणि त्यानं त्या राज्यावर हल्ला केला, चढाई केली, आक्रमण केलं आणि ते ताब्यात घेतलंही. यावेळी कर्णावती खूप जे चिंतेत पडली, कारण राज्य गेलेलं होतं, मुलांनाही त्या ठिकाणी कैद केलेलं होतं. मात्र दोन्ही मुलं सुखरूप होती. ही गोष्ट कर्णावतीला नेहमीच मनात खरं तर चिंताच्या रूपात तिच्या मनात होतं आणि म्हणून तिनं तत्कालीन दिल्लीचा सम्राट हुमायूं याला एक पत्र पाठवायचं ठरवलं की एक पत्र आणि राखी त्यासोबत बांधायची पाठवायचं ठरवलं. खरं तर ही गोष्ट जेव्हा तिनं आपल्या सरदारांना सांगितली, असं म्हटलं जातं, सरदार असं म्हणाले होते तिला की एकीकडं जो की ज्यानं आपल्यावर आक्रमण केलं तो बहादूर शाह हाही मुस्लिमच आहे आणि जो ज्याच्याकडं आपण मदत मागतो तो हुमायूं हाही मुस्लिम आहे, तर आपल्याला हा हे कसं शक्य होईल? तेव्हा असं म्हणतात की कर्णावतीनं असं म्हटलं होतं की नाही, धर्म किंवा जातीपेक्षा माणुसकी ही खूप मोठी आहे आणि मला खात्री आहे जर मी एक राखी पाठवून रक्षा करण्याची विनंती केली हुमायूकडं तर तो नक्की आपलं रक्षण करेल आणि आपल्याला या ठिकाणी तो धावून येईल मदतीला, असं तिचं मत होतं. आणि जेव्हा ते पत्र पाठवलं तेव्हा हुमायूं म्हणे खूप भावनिक झाला आणि त्यानं मेवाडचं राज्य पुन्हा एकदा कर्णावतीला मिळवून दिलं आणि विक्रमादित्याला गादीवर बसवलं. हा सगळा भाग आपल्याला सांगितला जातो याच्यासाठी की तेव्हापासूनच रक्षाबंधन सुरू झालं, असाही एक ऐतिहासिक बेस दिला जातो. या दोन्ही गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर ज्या त्या त्या गोष्टी आपापल्या ठिकाणी असतील, याच्यात किती सत्य असत्य हे इतिहासातली एक शोध घेण्याचा गरज आहे. परंतु या दोन्ही गोष्टीमध्ये बहीण आणि भाऊ यांच्या प्रेमाचं एक प्रतीक किंवा आंतरिक भाव. यानंतर आपण नजर टाकूयात केज शहरामध्ये जीवन शिक्षण विद्यालयामध्ये पार पडलेल्या रक्षाबंधन कार्यक्रमावर.
की आपले पूर्वज, सर्व जाती धर्मातले पूर्वज, पूर्वज म्हणजे त्यांना जात धर्म म्हणून मानू नका, धर्मातले पूर्वज खूप हुशार होते, खूप हुशार होते. आणि याच्यासाठी हुशार होते की त्यांनी जेवढे पाळणे पाळलेत आपले सण उत्सवाचे सगळ्या जाती धर्मामध्ये, तुम्ही बघा बारकाईने, ते सगळे त्याच्या मागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे प्रत्येक सणामागं. मला तुम्ही नंतर कार्यक्रम संपल्यानंतर कोणीही सांगेल, खूप महत्वाचं आहे. कुठलाही सण घ्या, अगदी पंचमी झाली आत्ताच तुमची नागपंचमी. नागपंचमी आपल्याला माहिती शेतकऱ्यांचा आणि सापाचा खूप जवळचं नातं आहे, कारण साप जर आपल्या शेतात असतील तर उंदरासारख्या उपद्रवी प्राण्यापासून शेतीचं रक्षण होतं. म्हणून सापाला मारू नका हा संदेश देणारा आपला नागपंचमीचा सण होता. प्रत्येक अगदी संक्रांत संक्रांत साजरी करतो आणि तिळगुळ देतो एकमेकांना. ऍक्च्युली तिळगुळ तुम्हाला माहिती आहे, तीळ आणि गुळ हे स्निग्ध पदार्थ आहेत. याच्यामुळे आपल्या शरीरातली जे उष्णता आहे किंवा उष्णपणा आहे तो वाढतो. तुम्हाला माहिती का, हा काळ थोडा थंडीचा असतो, कारण थंडी अंतिम टप्प्यात असते आणि म्हणून आपल्या शरीरात स्निग्ध पदार्थ जावेत याच्यासाठी आपण.